जेव्हा घरात देवांचा वास असतो तेव्हा हे दहा संकेत तुम्हाला मिळतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जा की तुमच्या घरात तुमच्यावरती देवांचा आशीर्वाद आहे. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मामुळे तो परत जातो. कारण त्यावेळी अनेक लोक चुका करतात. असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला त्याची जाणीव नसते. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारे असे स्वप्ने देखील देवाचे संकेतच असतात. दोन, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, फोटो, मूर्त्या, देवांचे फोटो, देवांच्या मूर्त्या दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहेत. हे सुद्धा देवाचे संकेतच आहेत. तीन, ज्या लोकांवर देवाचा आशीर्वाद आहे, मग तो श्रीमंत असो की गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्याला यश मिळत असेल, हे देवाच्या कृपेचे लक्षण आहेत. देव त्यांच्यावर अतिप्रसन्न असतो, त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो. चार, जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे घुबड पाहणे हे देखील शुभ मानले जाते. पाच, तुमच्या घरामध्ये खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे लक्ष्मी घरामध्ये वास करते त्या घरामध्ये लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहतात. हे देखील देवांचे संकेत आहेत.
सहा. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास कायम असतो. याशिवाय स्वच्छ वापरण्यात येणारा झाडू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे मानतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. सात. शंखाचा आवाज खूप शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज ऐकू आला तर ते शुभ लक्षण आहेत असे म्हटले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी माता लक्ष्मीच ल लक्ष्मी लवकरच प्रसन्न होत असते. आठ. सलग तीन दिवस तुम्ही घरातून बाहेर पडताना तुम्हाला जर नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची लवकरात लवकर मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादानेच होते. नऊ. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येत असतील आणि एखाद्या दिवशी पांढरी गाई आपल्या वासराला दूध पाजत असेल तर तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा आशीर्वाद आहे. तुमची प्रार्थना यशस्वी होणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. नऊ. तुमच्या घरासमोर मुख्य प्रवेशद्वारासमोर पक्ष्यांनी घरटे बनवले असेल तर खूप शुभ मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा असतो. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. दहा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झाला तर तुमच्या डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. हे सुद्धा शुभ संकेतच आहेत.